नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एकदम घरातल्या साहित्यामध्ये मस्त असा केक बनवणार आहोत. एकदम झटपट होतो आणि तेवढाच टेस्टी पण लागतो, सगळ्यांना आवडणार. आपल्या घरामध्ये ज्या अवेलेबल वस्तू आहे त्याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. तर नक्की मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की हा केक करून बघा. अगदी हेल्दी पण आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे. तर इथे मी टोप ठेवून घेतलेला आहे. इथे मी एक लिटर दूध टाकलेलं आहे टोपामध्ये. एक लिटर एक लिटर दूध आपल्याला अर्धं करायचं आहे, म्हणजे आपले चार मोठे बाऊल असतील तर इथे दोन झाले पाहिजे. म्हणजे तुम्ही क कशाने माप घेणार आहात त्याप्रमाणे तुम्ही ठरवा. कप घेणार असाल किंवा वाटी घेणार असाल, चार वाट्या असेल तर दोन वाट्या अर्धं झालं पाहिजे. इतपत आपल्याला पूर्ण उकळून घ्यायचं आहे, घट्ट करायचं आहे हे दूध आपल्याला. तर इथे एक लिटर दूध ज मी तापायला ठेवलेलं आहे. आता याचा अर्ध होईपर्यंत आपल्याला उक उकळून घ्यायचं आहे दूध. तर इथे दूध उकळून घेत आहे, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट लागतात याला. तर आपण आता दूध तापायला ठेवून देऊया आणि पंधरा ते वीस मिनिट मस्त असं कमी गॅसवरती उकळून द्यायचं दूध. आपलं दूध अर्धं झालं पाहिजे इतपत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. म्हणजे मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं केकचं, तर केक छान बनला जातो. आपण गव्हाच्या पिठाचा केक बनवणार आहोत. इतका छान लागतो आणि खूप टेस्ट एकदम वेगळी लागते मैत्रिणींनो. व्हिडिओ नक्कीच बघा, थोडाही स्किप करू नका आणि झटपट होणार आहे आणि लहान मुलांना सगळ्यांनाच आवडणार आहे, नक्की करून पण बघा. तर इथे बघा दूध अर्धं झालेलं आहे. तर बघा किती घट्टसरपणा आलेला आहे, मस्त अशी साय आलेली दुधावरती आणि दूध आपलं अर्धं झालेलं आहे. मी एक लिटर टाकलेलं होतं दूध, तर इथं आपलं अर्धा लिटर दूध झालेलं आहे बघा. आणि दुधाला मस्त असा घट्टसरपणा पण आलेला आहे. आता आपल्याला एक साईडला हे दूध ठेवून द्यायचं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे, पूर्ण थंड करायचं दूध. आता दूध आपलं थंड झालेलं आहे. इथे मी एक मोठी वाटी घेतलेली आहे. दूध पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला आता ह्या वाटीमध्ये मी दूध ओतून घेतलेलं आहे बघा. दूध जराही गरम ठेवू नका, पूर्ण थंड पाहिजे दूध. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय वापरायचं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो खूप छान केक बनतो गव्हाच्या पिठाचा. फक्त दोन कप गव्हाच्या पिठापासून आपण केक बनवणार आहोत. तर दूध इथे आपलं नॉर्मल झालेलं आहे, थंड झालेलं आहे दूध. तर बघा, आणि मी दोन कप घेतलेले आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो केक बनवतो म्हणजे तो केक फुलला जातो छान. मैदा इथे तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता, तर मी गव्हाचाच पे गव्हाचाच पिठाचा वापर केलेला आहे. समजा तुम्ही दोन कप गव्हाचं पीठ वापरत असाल तर इथे एक कप मैदा टाका आणि एक कप तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. पण मैदा नाही वापरला, दोन्ही पण मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. दोन कप मी गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. दूध आपलं एकदम नॉर्मल झालेलं आहे, थंड थंड झालेलं आहे दूध. दूध थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये टाका.
तर दोन कप मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही नुसता मैद्याचा किंवा गव्हाचाही करू शकता, पण गव्हाच्या पिठाचा कसा हेल्दी म्हणून आपण गव्हाच्या पिठाचा. आता त्यानंतर इथे मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरलेला आहे मी आणि आपल्याला एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे. तर मी बेकिंग पावडर टाकू शक घेते. बघा इथे बेकिंग पावडर टाकली एक चमचा आणि एक कप मी कस्टर्ड पावडर वापरली इथे दोन कपाला. त्यानंतर खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर टाकली. आता याच्यामध्ये अजून आपल्याला काय काय वापरायचं आहे बघा. एक कप साखर घेतलेली. तुम्हाला कमी कमी गोड पाहिजे असेल तर म्हणजे थोडीशी कमी टाका साखर. एक वेळा एक कप टाकल्याने गोड होतो भरपूर. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. एक पण गिठोळी राहिली नाही पाहिजे. आपलं केकचं बॅटर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे असं किती घट्ट किती पातळ असतं, त्याप्रमाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. कलर पण खूप छान आलेला केकला, कल केक एकदम मस्त असा झालेला, टेस्टला तर अप्रतिम झालेला मैत्रीण. अगदी आपल्या घरामध्ये हे साहित्य सगळं असतं, नक्कीच करून बघा, मुलांना आवडेल, सगळ्यांना आवडणार हा केक. तर आता व्यवस्थित असं मी हळूहळू मिक्स करून घेत आहे. बिलकुलही गिठोळी एक पण राहिली नाही पाहिजे, इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा तूप टाकू शकता. तर मी बटर नाही, मी तुपाचा वापर केलेला आहे. तूप नंतर आपल्याला वितळून टाकायचं आहे. तर बघा कलर पण छान आलेला आहे आणि थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर परत एकदा मी मिक्स करून घेतलेला आहे. तूप आपल्याला तुम्ही बटर टाकत असाल तर गरम करून घ्या, थंड होऊ द्या नंतर टाका. तूप पण टाकत असाल तर तूप पण गरम करून घ्या, नंतर थंड झाल्यानंतरच वापरा इथे. तर इथे मी पाऊण कप तूप घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं आहे. तर तूप टाकल्यानंतर बघा मी परत एकदा मिक्स करून घेत आहे. मिक्स तुम्ही जेवढं क फेटून घ्याल, एकच साईडने आपल्याला फेटायचं आहे, तेवढा केक तुमचा छान फुलला जातो आणि एकदम सॉफ्ट असा केक बनतो. तर आपल्याला आवन म्हणजे क कसल्याच वस्तूंची गरज लागणार नाही इथे. तर आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने केक इथे बनवणार आहोत. मी कुकरमध्ये केक बनवते बघा, खूप छान झालेला मैत्रिणी कुकरमध्ये कुकरमध्ये केक किंवा केकचं भांडं पण नको आहे आपल्याला, कसलंच म्हणजे कोणत्याच गोष्टींचा इथे वापर होत नाही. एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी केकची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथे मी केकचं बॅटर ओतून घेतलेलं आहे. कुकरला मी तूप लावलेलं आहे आतून, त्यानंतर मैदा थोडासा साईडने वरून टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला केकचा आपण जे मिक्स मिक्स केलेला आहे ते कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. कुकरची आपल्याला रिंग पण काढून घ्यायची आहे आणि शिट्टी पण काढून घ्यायची कुकरची. तर इथे गॅस पेटवलेला आहे आणि कोणताही जाड बुडाचा तवा असेल, जाड तवा असेल तो ठेवायचा. तर माझा लोखंडी तवा होता तो ठेवलेला आहे मी. आणि पंचेचाळीस मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे झाकण लावून. तर इथे बघा आपला मस्त असा कलर पण खूप छान आलेला आहे, पिंकी पिंकी मस्त कलर आलेला आहे केकला. तर थंड झाल्यानंतर आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. बघा खूप छान मस्त कलर आलेला आणि खूप टेस्टी झालेला मैत्रिणी हा केक नक्की करून बघा. हेल्दी पण आहे मुलांसाठी, आपल्यासाठी. गव्हाच्या पिठामध्ये आपण केक बनवू शकतो, खूप छान झालेला. तर तुम्हाला मी दाखवते बघा, तुकडे पण करून दाखवते, एकदम सॉफ्ट मस्त आणि तेवढाच जाळीदार पण झालेला. बघा एकदम सॉफ्ट झालेला. तर मैत्रिणींनो ही गव्हाच्या पिठापासून हा के केक बनवला. कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो कोणीच विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला. नवीन मैत्रीण बघत असेल सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.